नमस्कार शेतकरी भावांनो, बघा ज्वारीचं काय हालत झालेलं आहे, कारण की खूप ऊन चाललेले आहे. ऊन चालल्यावरती हवा आल्यानंतर बघा असं बघा कसं पडलेलं आहे. बघा ज्वारी बघू शकता तुम्ही, बघा कसं पडलेले आहे. काय वारं खूप आलं होतं म्हणजे ते काय असं गोल फिरतं बघा, ते खूप मोठं आलं होतं म्हणून असं फिरकाट्या मारल्यामुळं ज्वारी कोसळली, खाली पडलेलं आहे कोसळून. बघा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा असं आणि ह्याला बांधलं होतं पण तरी पण पडले आहे. बघा जातो मध्ये असं वरी, हा बघा ह्याला बांधलं होतं तरी पण नुकसान झालेलं आहे, कारण की पडल्यानंतर कणीस बारीक टाकलेलं आहे थोडंसं, आणि जे असं नाही पडली ज्वारी त्याचा कणीस बघा कसं आहे, कसं दिसतं बघा, बघा इथं वरती, बरोबर का. आणि बघा इथं बघा जे खाली पडले आहे त्याचं कणीस छोटं झालेलं आहे बघा, एकदम बारीक झालेलं आहे. खूप हैराण आहे भावांनो शेतकऱ्यासोबत, कष्ट खूप काही करावे लागतात, असंही होत नसते, परंतु काय करायचं, सरकारने शेतकऱ्याच्या मालाला भावच देत नाही. बघा बघा किती पडले आहे बघा, पूर्ण असं एक पट्टा असं पूर्ण पडलेला आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, बघा तुम्ही नक्कीच बघा. एक मिनिट फिरतो इकडं बघा हो का. इकडे बघा कसं पडले बघा, असलं खूप उंच येऊन आणि काय बोलतात वारं. खूप टेन्शन येत आहे, काय करायचं.
खूप ज्वारी उंच आल्यावर पडलेले आहे मित्रांनो. काही विचारायचंच नाही. शेतकऱ्याच्या सोबत खूप कठीण असतात. वारा, पाऊस, ऊन हे सगळं काही बघून नंतर आणि मार्केटला नाही का रास सगळं काम करून पोते भरून नेलं ना, तेव्हा तिथं मार्केटमध्ये भाव नसतो. कवडी मोलाच्या भावाने विकला जातो शेतकऱ्याचा माल. करावं करू नये असं वाटतंय, तरी पण काय करावं. शेतकरी राजा थांबला ना देश थांबला सारखंच आहे आणि थांबणारच भावांनो, कारण की शेतकरी राजा खूप मेहनत करत आहे. एक वर्ष शेत नाही पिकला म्हणून तर शेतकरी राजा शेती करणं सोडत नाही, परंतु चालूच असतो. बघा, ह्या वर्षी शेत नाही पिकला म्हणून त्यानं कष्ट करायचं बंदच करत नाही शेतकरी राजा, असं कंटिन्यू चालूच असतो. खात बियाणं आणण्यासाठी पैसे नसले तर पर्यंत कुठून तर कुठला तरी सावकारपासून काढून तरी आणणार म्हणजे आणणार नक्की, मग पेरणी करणार. असं शेतकरी राजा थांबणारच नाही कधी, कारण की पूर्ण देश थांबतो. शेतकरी राजा थांबला ना पूर्ण देश थांबतो. सरकारला अजूनही कळत नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला ना खूप शेतकरी राजा सगळ्याला सपोर्ट करतो. हे विचार करा, सरकारला पण सपोर्ट करतो नक्कीच. हो का, काय जे जरा अर्ध असलेले आहेत त्याने कणीस असं मोठं झालेलं आहे.